हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही दोघी सासू सुना. आज खरं तर आम्हाला घरी यायला खूप लेट झालेला आहे मेडिकलवरून. तुम्हाला मी टायमिंग दाखवते किती वाजलेले आहे. तुम्ही बघत आहात रात्रीचे आता साडेदहा झालेले आहेत. आत्ता आम्हाला घरी येऊन स्वयंपाक आम्ही आता करायला स्टार्ट करणार आहोत. तर आता साडेदहा झालेले आहेत आणि आम्हाला आता जेवण काय बनवायचं ते आम्हाला सुचत नाही आहे. तरी आम्ही आता दहा मिनिटामध्ये तुम्हाला आम्ही काय बनवून दाखवणार आहे ते तुम्ही नक्की बघा.
तर आत्ता मी बनवतोय खानदेशी शेवभाजी, ज्वारीची भाकरी आणि राईस. तर चला मग.
तर तुम्हाला त्यासाठी काय काय लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला आम्ही दाखवू.
हे लसूण, आलं, कसुरी मेथी, थोडी साधी हिरवी विलायची, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, तमालपत्र आणि धना पावडर, टोमॅटो, कांदा आणि ही अशी शेव मिळते ह्या आकाराची रेडीमेड, ती शेव लागेल आपल्याला. तर आता काय करायचं, हे कांदे भाजून घेणार आहे पटकन होण्यासाठी. तारेला मी असे आता कांदे आणि हे खोबरं लावून टाकते आणि हे भाजून घेणार आहे गॅसवर, कारण वेळ नाही एवढा, त्यामुळं मसाला तयार करायला पटकन आम्ही.
आता मम्मी इथं वाटण तयार करून घेत आहेत.
तर ते कांदे भाजेपर्यंत इकडे मी दुसऱ्या बाजूला गॅस पेटवलं आहे. तर कढईत असं तेल घातलं आहे. शेवभाजीला तेल तेल थोडंसं जरा जास्तच लागतं. त्यात मी टाकते हिंग, मोहरी, जिरी, हे सगळं तडतडलं की टाकायचं कढीपत्ता, कांदा. तर कांदा छान परतून घ्यायचा. कांदे आणि खोबरं. आता तू हे कांदे, खोबरं आणि आलं लसूण हे जरा मिक्सरवर वाटून दे मला पटकन.
देते.
आणि ह्यात थोडं तमालपत्र घालून दोन मिनिट परतायचं. अगोदर नाही टाकलं ते, कारण ते करपतं खूप. त्यानंतर अशी ह्यानी हिरवी विलायची येते, ह्यानी ही विलायची ठेचून टाकली की वास छान येतो. आता त्यात घालायचं टोमॅटो, परतायचे, त्यात थोडीशी हळद घालायची.
हळद. त्यानंतर हे जे मसाले आहेत आपले, हे सगळे मसाले आता मी असेच टाकून देते सगळे ना. गरम मसाला, धना पावडर, थोडी कसुरी मेथी, लाल तिखट, मीठ. वाटण यात घालून परतायचं चांगलं. हे काळं वाटण असं छान चव येते आणि भाजीला एकदम. थोडंसं पाणी घालून हे मसाले छान शिजवून घ्यायचे असे एक दोन मिनिट तेल सुटेपर्यंत. आपल्याला छान तेल सुटले, असं रंग पण छान आलाय. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढ्या ह्यात पाणी घालायचं आपण.
छान असं रंग आलेला आहे, छान अशी तरी आलेली आहे. थोडीशी छान अशी उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेव घालणार आहोत, पण लगेच शेव घालायची नाहीये. ज्यावेळेस आपल्याला ही भाजी सर्व करायची आहे ना त्या टायमाला आपण त्यामध्ये शेव घालणार आहोत. आधी शेव घाल आधी जर आपण शेव घातली ना त्याच्यामध्ये तर त्या शेवेचं गाळ होतं, म्हणून आधी शेव घालायची नाही. आता आपण ही भाजी शिजते, आता आपण एका साईडला भाकरी करून घेऊ.
हां,
आता मी भाकरी करून घेते. साईड बाय साईड तिथं भाजी पण शिजते. किती मी टोटल भाकरी थापायच्या?
चार कर ना. ते भाजीचं उतरवलं खाली की मी कुकरला थोडासा भात लावते पटकन.
हम्म. झालं जेवण. आता मी भाकरी दुसऱ्या साईडने भाजून घेते चांगली.
नाही ना, ती पण हे झाली मधूनच.
हम्म. छान फुगली भाकरी, पण वाफ गेली त्याची एका बाजूने.
हम्म. छान अशी मी दोन्ही साईडनी भाकरी मी भाजून घेतलेली आहे. भाकरी फुगलेली पण आहे, पण त्याची वाफ जाते. हे बघा किती छान अशी भाकरी तयार झालेली आहे. आता बघा अकरा वाजलेले आहेत. आम्ही जेवण बनवायला स्टार्ट केलं होतं साडे दहाला. अर्ध्या तासामध्ये आमचं जेवणसुद्धा बनवून झालेलं आहे. खूप अशी छान अशी तरी आलेली आहे शेवभाजीला. आता आपण वरून त्याच्यामध्ये शेव घालणार आहोत. चवीसाठी आपण कान कांदा, कैरीची फोड त्या त्यामध्ये ठेवणार आहोत. काकडी ठेवलेली आहे. बघा किती छान असं हे ताट दिसत आहे. भाकरी, शेवची भाजी, खारवडी, भात, कैरी, कांदा, काकडी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला नक्की. चला तर मग अर्ध्या तासामध्ये जेवण आम्ही रेडी केलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कशी झाली ती रेसिपी आम्हाला नक्की सांगा.
आणि ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या जेवण करायला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्याच
बाय.
बाय.